नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपले सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप टेन्शन आलं आहे बरं का, खूप टेन्शन. आणि कारण हे का लाईट बीट बंद करून मुलं ह्या रूममध्ये झोपलेली आहेत, गायू खेळत आहे आणि बाहेर ढगाळ वातावरण अचानक झालेलं आहे आणि मी बसलेले आहे इथं. आणि तुम्हाला फॅनचा व्हिडिओ टाकला होता का नाही, तो फॅनचा फॅन आणला आणि गरमी खूप आहे, ठीक आहे. इकडं खोटं वाटत असेल तर तुम्ही सर्च मारू शकता यूट्यूबला, नाही न्यूजमध्ये बघा, तुम्हाला लगेच कळेल. न्यूजमध्ये सगळे माहिती पडेल. थ्रेडिंग खूप वाढली ना माझी करायला. आपला फॅन आणलेला का नाही तो एकदम फा म्हणजे तुटलाय, बघितलं नाही. ह्यांना वाटलं ती डिझाईन असेल गडबडीत, आणि जोडताना काय मी नव्हती, माझे कामं चाललेली आणि पिलून ही केलंय आणि ती जोडलंय. आता गेलेत तिथं काय चाललंय काय माहीत. कॅन का गोडाऊनमधनं आणलं कॅन्टीनच्याच, तर शनिवारी आणलेलं, आले तर नाही. ड्युटीवरनं किती धावपळ चालली आहे. तर रात्री सोनू पिलूला पाठवलं की बघून एक बाबा आणि कॅन्टीन किती वाजता खुलते. तर चेंज करताना कधी खूप तकलीफ येतो. कॅन्टीनचा घेतेल पण आता तो तुटलाय तुटलाय तो चालू केल्यानंतर परत बघतो नॉर्मल क्रॅशेस नाही, ती हिथून धरून ती हिथपर्यंत असं पूर्ण क्रॅशेस पूर्ण असं तुटलाय तो, असा पूर्ण बेंड व्हायला लागलाय आपला ही फॅन. तर तवा सोनूला म्हटलं काल घेऊन येत, पिलू म्हणते तुटलाय, सोनू म्हणतो तुटलाय, आणि हलवलंच नाही आम्ही तिथून फॅन इथं वर टेबलावर ठेवलेला. आणि मी म्हणलं, ती म्हणलं, मी म्हणलं का कुठं तुटला, आता तर काल आणलंय. मग ती सोनू पिलू म्हणते पहिलेच बघितलंय. सोनू म्हणतोय सुबह मैंने देखा था पप्पा आप डांटोगे इसलिए ना मैंने डर के बताया नहीं. मुलं सुद्धा भेली. तर आम्ही म्हणलं कुठं आहे चल जाऊन बघतोय. तर जावई बापू म्हणले अगं मी ह्याला बघितलेलो, मला हात मी लावून बघितलेलं, मला वाटलं डिझाईन आहे. तर तर बघा म्हटलं आता बघता, तर गेलेत घेऊन, बघू आता का देतात का नाही. ती दोनच फॅन होते कॅन्टीनमधले संपलेले सगळे, आता घेऊन गेलेत, फक्त दोनच होते. त्यातला एक आणला, त्यात बघितलं तुम्ही नट नट भेटले नाहीत, वापस गेले. त्या फॅनला नव्हतं, मग तिची बॉडी ह्याला देतील, मग तो पण फॅन गेला असेल तर मुश्किल आहे आता कॅन्टीनमधलं सामान येस्तवर. तर सामान आता एकच ह्याच्या अलावडा ह्याच्या अलावा एक होतं वाटतं. तर बघू आता आण आलं की काय काय होतं. ठीक आहे सांगूया, काय ना काय काय ना काय डोक्याला टेन्शन एक ना एक असतंच. नॉर्मल पण महाग कॅन्टीनचे सामान खूप महाग असतात, त्यात बघा असलं निघतेत. आपण ब्रँड चांगलं क्वालिटी असते म्हणून घेतो, आणि बाहेरनं घ्यायचं म्हटलं की भीती वाटते. ऑनलाईन मागवायचं म्हटलं की तिची मापं उंची काहीच कळना ऑनलाईनचं.
मग त्यामुळं का नाही जवळच्या जवळ, आणि इथून मार्केट दहा पंधरा किलोमीटर आहे. जिथं मी राहायची ना सिव्हिलमध्ये तिथं जावं लागतं, त्यामुळे इथं घ्यावं लागतंय. तर ही घटना अशी झाली, डोक्याला हात लावून कालपासून बसलेले, काय ना काय चालूच आहे. तर चला येतील आता, बघू काय काय होतंय सांगतील. ड्युटीवरनं पळून आले, पळत पळत येऊन हे करते, ड्युटीवरनं टाईम भेटत नाही काय नाही. जावाई बापू येस तर का नाही मी कटोरीचं हे आहे ना ब्लाऊज, ते हे मागचं पाट आहे, हा मागचा पाट आहे, हा मुंडा आहे आणि हा पुढचा आहे. आता पॅटर्न ठेवून हे कटून करून घेते कटोरीचं कट. आणि बाक बॅक पॅट पा पाट आहे,
हम्म.
दिख रहा है ऑन.
हाँ हाँ.
तर चला गाई पण अभ्यास करते, पिलूला पण बसवायचा आहे, सोनू आराम करतोय. तरीही मी दोन पार्ट काढले, तू अच्छे से दिखना बेटा. तर हे मागचं पार्ट आहे, केअरफुली कापावं लागतं. हे बघ, हा पार्ट निघाला मागचा आणि हा पुढचा आहे डबल पार्टचा. जावाई बापू आणाय गेले बघ. पिलू अपना ये कैसे डर रहे थे तुम लोग बता ना.
क्या?
फैन फैन
हाँ, पता है हमको ना, जब पापा ने न्यू न्यू फैन लाया था ना, तभी हमको पता चल गया था कि वो ना उसके ऊपर क्रैच आ गया.
फिर क्यों नहीं बताया ये बता.
हाँ, स्क्रैच आया था. तो दादू को पहले पता था, दादू ने मुझे बताया, तो मैंने बोला चलना बताते, तो दादू बोला कि नहीं नहीं, हमें ही मार पड़ेगी. अ, तो हम दोनों बहुत डर रहे थे कब से बताने में. फिर क्या हुआ था मम्मी एक दिन फिर?
नहीं, एक दिन हुआ था ना लाके, फिर खाने इधर लाओ करके मैं फैन बोली, तू लाने गई
हाँ, फिर मैं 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 उठाने गई तो मेरे को ना, मैं उठा रही थी, मेरे से उठा नहीं, वो क्रैच आ, वो स्क्रैच आया था ना, इसलिए ना फैन लुढ़क रहा था इधर उधर.
लुड़
अ, तो मैंने डर के मारी उसे फैन को उधर ही रख दिया और वापस आई.
मम्मी को आके नहीं, मम्मी को आके बताया ना.
हाँ. हाँ, ब- दादू और मैं दादू और मैंने फिर आके मम्मा को बताया, मम्मा यहाँ पे क्रैच आ गया है. फिर बताया, प, हमें लगा कि मम्मा और पापा बहुत डांटेंगे हमें, फिर बाद में नहीं हुआ, नहीं डांटा.
हाँ, तर हे दोन पार्ट झाले, फिर नहीं डाटा ना. तर हे बघा दोन पार्ट निघाले, पाच पार्ट असते, ठीक आहे, फक्त मोठे मोठे ब्लाऊजचे कटोरीचे. तर तर हे बघा मी बाजू काढत आहे, हा बाजूचं पार्ट आहे. हे किती आहे, थोडी जास्त ठेवते आजकाल बाजू, सव्वा नऊ, ठीक आहे, सव्वा नऊ टोटल आहे.
मम्मी.
फिटिंग आहे ह्याची, ह्याच्यापेक्षा थोडी रुंद जास्त घेतली बाजू, पावणे सात, पावणे सातवर बघा टेपचं गायीनं खुळखुळा केला आहे, पावणे सात आणि दोन ते अडीच इंच, एक इंच नाही करू.
दिखा रही है ना?
हम्म हम्म
हे बघा, कहाँ गया रे मेरा वो राजा बाबू? किशा, ये दि- दिख रहा है अच्छे से?
बिल्कुल.
हाँ.
आप सभी कमेंट में बताना आपको अच्छे से दिख रहा है कि नहीं.
हाँ. हे बघा, आता बाजू कटिंग. पिलो.
हाँ.
ये किसू, थांब. आपल्याला साडेचार शिवून पाहिजे आहे. तर हे बघा, मला साडेचार बाजू शिवून रेडी कंप्लीट पाहिजे, एवढे साडेचार. तर ही बिना अस्तरची आहे, त्यामुळं अर्धा इंच इथे मग जास्त किती घेतले मी? अडीच इंचाने. तर अर्धा इंच ही, कारण ह्याला काट नाही. अर्धा इंच इथे, अर्धा इंच इथे, दीड इंचाची पट्टी. जेवढी मोठी असेल पट्टी तेवढी छान दिसते. ही अशी, ही अशी, ठीक आहे. तर बाजू झाली. आता एकाच साईडनं त्याला मी मछली कट दे रही हूँ भाई. हे बघू शकता, कितने है? दो पाट. हे बघा, हे असे आणि ही मधोमध एक कट. हे बघा, डबल आहे, त्याला कापून परत घेते. मी एकाच कटोरीत मी दुसरा पॅटर्न पेपर काढला नाही, त्यातच थोडी वाढवली, पण ही गायून असं हलवलेलं आहे. पण मी कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करून घेणार, ठीक आहे. तर बघा, मी कटिंग करून असं घेतलं, शेप आलं आहे का नाही? हे त्यातच मी वाढवून घेतलं. तुम्ही बघू शकता, पेपर पेपर दोनच, म्हणजे ह्याच्यात वाढवलं नव्हतं मी पेपरमध्ये, ठीक आहे. कपड्यावर वाढवून घेतलं आपण. तर ही मी आता पा ही काढते गळपट आपल्याला पायपिंगसाठी, ठीक आहे. आणि पायपिंगचे आता सर्व मी कटिंग करून झालेलं आहे. मला क्रॉसपट्टी एक मीटर लागतो, मला मग मीटरपेक्षा कपडा जास्त लागतो. तर आता मी मीटरचा आणलेला. तर हे बघा, छोटे छोटे असे मी पायपिंगसाठी काढून घेतलेला आहे. मी सर्व माहिती देते, ओके, सगळीच माहिती देते.
हाँ.
हे बघा, हे काच बटन पट्टी आहे, ह्याला गोल द्यायचा, फक्त गळ्यातलं कपडा कापून घेतला आहे. ही आहे काच बटन पट्टीचा कपडा, हा आहे बाजू, आणि हे हे दोन कटोरी हे आहेत ना, हे दोन कटोरी आहे. कटोरीचे दोन साईडचे पार्ट आहेत आणि हे दोन क्रॉस पट्टी आहेत, चार पाहिजे, त्यात दोन मी दुसरे काढणार आहे. हा बॅक पार्ट आहे. तर आपले कटिंग करून असे आणि ती पायपिंगसाठी कपडा घेतलेला. तर एवढेच लागतेत, एवढं सगळे कट ध्यानात ठेवणं आणि कुठं कसं जोडायचं ही लक्षात खूप गरजेचं आहे. शिवणं खूप सोपं आहे, कसं पण जोडचाला, पण कटिंगचंच थोडं अवघड आहे. काय नाही, खूप सोपं असतं. तर एवढा कपडा राहिलेला आहे. तर हे छोटा छोटा, तर ह्याच्यात पण क्रॉसपट्टी निघू शकत नाही. तर काळ्या अस्तरची या कपडा असला ब्लॅक कलर या नेव्ही ब्लू तरी क्रॉसपट्टी चालते. तर ब्लॅक पशी माझ्यापाशी आहे, कारण शिवणकाम करणाऱ्यापाशी असतं. नवीन शिवत असता आपल्या घरात कुठलाही कलर चालतो, तसा काय नाही. आतल्या साईडचा कपडा आहे. तर जावई बापू पण आलेत, बघू देऊन पळालेत लवकर फॅन. हे आणला बघा परत. आता ती देत नव्हती वाटतं, लय बोलत होते जयू, म्हणत होते सोडतो वे, कारण पैसे दिलेत हो म्हणून घेते काय नाही. आणि तुटलेलं मग ते मॅनेजर नसतेत का, ते आपले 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 देऊन टाकले. आणि आलेला आहे फॅन आता. हे का पॅकिंग इकडून हे बघा, तो तर पुरा फुटले, म्हणजे बॉक्सच तुटलेला. तर मी म्हटलं दोनच होते त्यात कुठून आणलं, तर त्यानं आणून दिलंय वाटतं. तर हा आणलाय आता आपल्याकडं आलाय फॅन. आता आत कसा आहे व्हाईटच असणार आहे, मी काय खोलून बघणार नाही. तिकडं बघा माझे असे कटिंगचे पडलेले आहे, ते पाठ ठेवून टाकते आता आणि गाईचा अभ्यास घेते. आहेत चार वाजून पस्तीस मिनटं झाली, तर आता मी पाच वाजून पस्तीस मिनटापर्यंत अभ्यास घेणार गाईचा. आणि त्याच्यानंतर सहा वाजता मी तिला बसवलं. आता एक दिलाय चाटा. साडेचार वाजले, साडेचार वाजून गेले. चार वाजता तिथनं हाकलून काढलंय मी की तू जाऊन अभ्यास कर. चुपचाप घेऊन बसलेले, काय सुद्धा अभ्यासाचा म्हणजे काय काढले नाही. गावीनं बघा कसे ढिगारे लावलेत कुशनचे. इथले हा काय कुशन काय बघितलं काय, हा इथले कुशन इथं. तर गायरानी बघा किशा आहे कर,
क्या खराब कर दिया ये इधर
देखो सब मैंने खराब कर दिया. ती स्वतः पण कबूल होते. झुमरू बघ क्यों खराब कर रही है तू. ये बघा इस कुशन पे बैठता नहीं बहुत कर रही है.
इसे खराब कर दी. हाँ
चला आता अभ्यास घेते, ठसका लागलाय, पाणी पिते, ती रोल करून ठेवते पहिलं. ठीक आहे, काळजी घ्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नहीं दिखाऊंगी.
धन्यवाद. सगळे क्लास आपले शिवणे येतील व्हिडिओ. ठीक आहे. हो आता पहिला खूप दिवसानं माझ्या मापाची कटोरी काढते, थ्री कटोरी शिवते, तर बघू तुम्हाला सांगते, घालून पण दाखवते. ओके, धन्यवाद.